नमस्कार, आज मी तुम्हाला बुद्धांची अशी एक कथा सांगणार आहे जी तुमचं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. खरंच सुखी कोण? हा प्रश्न आपण सगळे आयुष्यात कधीतरी विचारतोच. पण बुद्धांनी एका गरीब व्यक्तीला याच प्रश्नाचं उत्तर असं दिलं, जे त्यांच्या आणि तुमच्या दोघांच्या आयुष्याला बदलू शकतं. एका गावात एक फारच गरीब माणूस राहत होता. तो रोज काम करायचा, रोज जगायचा, पण मनातून कायम दुःखी असायचा. तो परमेश्वराला म्हणायचा, देवा, मी एवढा गरीब का? इतर लोक सुखात आहेत, पण माझं जीवन दुःखात. एके दिवशी असे बोलता बोलता त्याच्यासमोर एक बौद्ध भिक्षू आले. भिक्षूंनी विचारलं, भंते, एवढे दुःखी का? गरीब म्हणाला, गुरुवर, माझ्याकडे ना पैसा ना सुख. मला श्रीमंत व्हायचंय, सुखी व्हायचंय. मला काही उपाय सांगा. भिक्षूने शांत हसत त्याचा हात धरला आणि म्हणाले, चला माझ्यासोबत. पहिला श्रीमंत, ज्याच्याकडे डोळे नव्हते, ते एका भव्य महालात पोहोचले. गरीब माणूस तो वैभव पाहून अवाक झाला. भिक्षूने त्या श्रीमंताला विचारलं, तू सुखी आहेस ना? श्रीमंत हळूच म्हणाला, मी जन्मतः अंध आहे. माझं सर्व धन माझ्या डोळ्यांसाठी देऊ शकतो. मला जग बघायलाच मिळालं नाही. भिक्षूंनी गरीब माणसाकडे पाहून विचारलं, तुझ्या डोळ्याबदल्यात याचं सगळं धन घेणार? गरीब घाबरला, नाही गुरुवर, डोळे नसतील तर धनाचा उपयोग काय? दुसरा श्रीमंत, ज्याच्याकडे हात नव्हते, ते दुसऱ्या श्रीमंताकडे गेले. भिक्षूंनी विचारलं, तू सुखी आहेस? तो म्हणाला, माझे हातच नाहीत. मी माझ्या मुलीला उचलूही शकत नाही. माझं सर्व धन व्यर्थ आहे. भिक्षूंनी गरीबाला विचारलं, दोन्ही हात देऊन त्याचं सगळं धन घेशील? गरीब म्हणाला, नाही, हात नसतील तर मी जगू कसा? तिसरा श्रीमंत, ज्याचं मन तुटलेलं, ते शेवटच्या श्रीमंताकडे पोहोचले, ज्याच्याकडे महाल, संपत्ती, ऐशोआराम सर्व काही होतं. पण तो रडत म्हणाला, माझ्या पत्नीने मला धोका दिला. मनात दुःख असेल तर महालाचं काय? मी काही चुकीचं पाऊल उचलण्याचा विचार करत होतो. भिक्षूंनी त्याला एक धडा शिकवण्यासाठी त्याच्या अन्नात काच मिसळली आणि म्हणाले, हे खा. श्रीमंत घाबरला, काच खाल्ली तर मी मरून जाईन. भिक्षूंनी सांगितलं, जसं या जेवणातून तू काच वेगळी करशील, तसंच आयुष्यातल्या काचेसारख्या लोकांना, विचारांना बाजूला केलंस तर आयुष्य सुखी होईल. त्याला धडा समजला. कथेचा सार. भिक्षू गरीब माणसाकडे वळले आणि म्हणाले, भंते, या तिघांच्या दुःखापैकी एक तरी दुःख तुला आहे का? गरीब म्हणाला, नाही गुरुवर. भिक्षू म्हणाले, मग तू दुःखी का? कारण तुला हे हवंय जे तुझ्याकडे नाही आणि जे तुझ्याकडे आहे, डोळे, हात, निरोगी शरीर, त्यांचं मोल तुला दिसत नाही. वर्तमानाचा आनंद घ्या, भविष्यासाठी कर्म करा, पण भविष्याच्या लालसेत आजचं सुख गमावू नका. गरीबाला सत्य कळलं आणि त्या दिवसापासून तो आनंदात राहू लागला. ही कथा आपल्याला शिकवते की सुख बाहेर नाही, आपल्या विचारांमध्ये आहे. तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळालं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमो बुद्धाय.